The Daily Update News.
डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शंभर मुलांना मोफत संगणक प्रशिक्षण. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त यवतमाळमध्ये एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. समता पर्व प्रतिष्ठान, साहित्य सांस्कृतिक अकादमी पुणे आणि आई मल्टीपर्पज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील शंभर विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन मोफत संगणक प्रशिक्षण देण्याचा संकल्प जाहीर करण्यात आलाय. जीसीसी टीबीसी या संगणक प्रशिक्षणाचा खर्च साधारणतः पंचवीस हजार रुपये येतो. आर्थिक अडचणींमुळे अनेक विद्यार्थी हे प्रशिक्षण घेऊ शकत नसतात. या शंभर विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च संबंधित संस्थांकडून करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. यापूर्वीही डॉक्टर कांबळे यांच्या प्रेरणेतून शेकडो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळाली आहे. विशेषतः आदिवासी, पारधी, कोलाम, S C, S T, O B C आणि अल्पसंख्याक घटकातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना दिलेल्या मदतीमुळे अनेक विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभे राहिले आहेत. यावर्षी वाढदिवसानिमित्त घेतलेल्या या उपक्रमासाठी पात्र विद्यार्थ्यांनी आचार्य कम्प्युटर प्रशिक्षण केंद्र यवतमाळ येथे संपर्क साधून आपली नोंदणी करावी, असे आवाहन समता पर्व प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.